Hallelujah, praise the Lord. नवीन महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि या महिन्यासाठी देवाने एक आशीर्वादाचं वचन मला दिलेलं आहे, ते आपण वाचूया. दुसरे करिंथ याचं नववा अध्याय आणि सहावं वचन. करिंथकरांस दुसरे पत्र याचा नववा अध्याय आणि त्यातील सहावं वचन मी वाचतो. हे ध्यानात आणा, आणा की जो हात राखून पेरतो तो त्याच मानाने त्याची कापणी करेल, आणि जो सरळ हाताने पेरतो तो त्याच हाताने त्याची कापणी करेल. आणि वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करो. आणि प्रियांनो, जे काही ह्या नवीन महिन्यासाठी देवाने प्रेरणा दिलेली आहे की हात राखून पेरणी करू नका किंवा हात राखून काही गोष्टी करू नका. प्रियांनो, प्रभुला जेव्हा काही शिष्य त्या मागे येत होते तेव्हा ते म्हणले की आम्हाला आमच्या बापाला भेटू द्या. तेव्हा प्रभुस्थानी त्यांना सांगितलं होतं, जो कोणी नांगराला हात घालून मागे पाहतो तो देवाच्या राज्यास योग्य नाही. आणि जेव्हा पेरणारा पेरणी करावयास निघाला तेव्हा त्यांनी बी असे पेरले, त्यांनी असं हात राखून एक एक बी पेरली नाही. लक्षात घ्या पेरणं, काय काय जण पेरणी करायचं म्हणजे फार कंजूशीनं पेरणी करतात. नाही नाही नाही, देवाने तसं सांगितलं नाही. हालेलुया. कारण की कुठलं बी खडकाळीवर पडेल, कुठलं बी काटेरी झाडात पडेल, कुठलं बी सुपीक जमिनीवर पडेल आणि कुठलं बी चांगल्या मातीत पडेल आणि ते तीस पट, साठ पट, शंभर पट पीक फळ देईल, हे तुम्हाला सांगता येणार नाही प्रियांनो. त्यामुळे उपदेशकाच्या पुस्तकात लिहिलेलं आहे की आपले अन्न जलाशयावर सोड, म्हणजे ते बहुत दिवसांनी तुझकडे फळत येईल. हालेलुया. मला काय देवाने प्रेरणा दिलेली आहे, मी स्वानुभवातून ही वचनं मी तुम्हाला सांगत आहे प्रियांनो, की जो हात राखून पेरतो तो त्याच मापाने कापणी करेल, आणि जो सरळ हाताने पेरतो तो त्याच हाताने त्याची कापणी करेल. प्रियांनो, लक्षात घ्या, गोष्ट फक्त पैशाची नाही आहे, गोष्ट प्रत्येक गोष्टीची आहे. प्रियांनो, तुम्ही सेवक आहात तर वचनाची पेरणी करत आहात, कारण की पेरणारा वचन पेरतो असं देवाचं वचन सांगतं. तुम्ही सेवक आहात आणि वचनाची पेरणी करत आहात तर तुम्ही तुमचं पूर्ण जे काय पवित्र आत्म्याने प्रेरणा दिलेली आहे, जे काय देवाने तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे पवित्र आत्म्याच्या स्वरूपात, ते पूर्णपणे लोकांना सांगा. लोकांना तो आवडो न आवडो, पटो न पटो, कुणी त्यामुळे दुःख दुःखी होईल, कुणी त्यामुळे नाराज होईल, ह्याची काळजी तुम्ही करू नका. जे पवित्र आत्म्याने तुम्हाला प्रेरणा दिलेली आहे ते सढळ हाताने पेरणी करा. नुकतंच काल आमच्या एका चर्चमध्ये सहा जणांचा बाप्तिस्मा झाला आणि मला आनंद वाटतो त्या सहा जणांपैकी पाच जण माझ्या चांगल्या परिचयाचे होते आणि आम्ही त्यांच्या घरी वारंवार प्रार्थनेला गेलो होतो. त्यांना वचनाद्वारे, प्रार्थनेद्वारे त्यांना त्यांच्यामध्ये बी पेरलं होतं आणि काल त्यांचा बाप्तिस्मा झाला. हालेलुया. बी पेरलं होतं काही वर्षापूर्वी, पण काही वर्षांतर त्याला पीक आलं, फळ आलं. पण आम्ही आमचं पेरण्याचं काम केलं आणि त्याला फळ आलं. कदाचित फळ यायला थोडा वेळ लेट होईल, बी उगवायला थोडा लेट होईल, पण ते बी जर चांगल्या मातीत पडलं तर ते नक्की उगवेल, ते नक्की फळ देईल. आणि काल त्या फळाचा अनुभव आम्ही घेतला आणि मला फार आनंद झाला की सहा लोक देवाच्या राज्यात प्रवेश केला. सहा लोकांनी, सहा आत्म्यांनी देवाच्या राज्यात प्रवेश केला. देवाला धन्यवाद. आणि प्रियांनो, मला जे काही देवाने प्रेरणा दिलेली आहे, जो हात राखून पेरतो तो त्याच मापाने कापणी करेल आणि जो सढळ हाताने पेरतो तो त्याच मापाने कापणी करेल. आणि देवाचं वचन म्हणतं, आपला परमेश्वर जो आहे तो कसं आपल्याला कशी प्रीती करतो, तो आपल्याला कसं देतो ते पहा प्रियांनो, त्याचं अनुकरण करा. कारण की रोम आठवा अध्याय आणि बत्तीसावं वचन काय म्हणतं ते पाहूया आपण. रोम आठ बत्तीस, रोमकरांस पत्र आठवा अध्याय आणि बत्तीस वचन, ज्याने आपल्या पुत्रास राखून न ठेवता आपणा सर्वांकरता त्या त्याला दिले, तो त्यासहित आपल्याला सर्व काही कसे देणार नाही. स्वतः परमेश्वर स्वर्गीय पिता देव अभिवचन देतो किंवा त्यांनी पूर्ण केलेलं आहे ते अभिवचन, की त्याने स्वतःच्या पुत्राला देखील राखून ठेवलं नाही. आणि तुम्हाला पन्नास, शंभर, हजार, दहा हजार द्यायला सेवेसाठी तुम्हाला जड जातं. हालेलुया. देवाचं उदाहरण पहा, प्रभू येशू ख्रिस्ताचं उदाहरण पहा. नुकतंच आपण गुड फ्रायडे, ईस्टर सगळं सा-, साजरा केलेला आहे. ठीक आहे, त्याच्यावरती भरपूर तुम्ही संदेश ऐकले असतील, त्यामुळे मी मला त्याविषयी बोलायचं नाही. पण देवाने आपल्या एकुलत्या पुत्राला, आपल्या स्वतःच्या पुत्राला राखून ठेवलं नाही, त्यांनी मानवाला दिलं. आणि देव म्हणतो तो त्यासहित तुम्हाला सर्व काही कसे देणार नाही. जर देव राखून ठेवत नाही तुमच्या आमच्याला आम्हाला आशीर्वादित करण्यासाठी, तर मग आपण का राखून ठेवतो? आपण का हात राखून पेरणी करतो? आपण का सेवा करताना हात राखून सेवा करतो? आपण का वचनाचं बी पेरताना हात राखून वचन सांगतो? जे काही पवित्र आत्म्याने प्रेरणा दिलेले आहे, मार्गदर्शन आहे, ते जसं तसं पूर्ण सामर्थ्याने सांगा. जी काही सुवार्ता सांगायची आहे पूर्ण शक्तीने सांगा, कारण की देवाचं वचन म्हणतं की सुवार्ता कशी सांगावी, पूर्ण सामर्थ्यानिशी, पूर्ण शक्तीनिशी सुवार्ता सांगावी असं पौल म्हणतो. हालेलुया. सेवेमध्ये हायगय करू नका, धार्मिक गोष्टीत हायगय हायगय करू नका, कारण की देवाचं वचन म्हणतं मत्तय सव्वा अध्याय तेहतीसावं वचनात, प्रथम त्याचे राज्य व त्याची धार्मिकता मिळवण्यासाठी खटपट करा, म्हणजे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. आपण काय करतो, धार्मिक गोष्टींना, आत्मिक गोष्टींना थोडं बाजूलाच ठेवतो आणि बाकीच्याच गोष्टीकडे लक्ष देत बसतो. आणि त्यामुळे होतं काय, बाकीच्या गोष्टी तर भेटत नाहीतच, पण आत्मिक आशीर्वाद देखील आपण गमावतो. त्यामुळे देवाचं वचन म्हणतं, प्रथम जसा तुझा आत्मा सुस्थितीत आहे तसा तुला सर्व गोष्टीत सुस्थिती व आरोग्य प्राप्त होईल. तिसरे योहान दुसरं वचन. जसं पवित्र आत्मा प्रेरणा देईल तसं मी वचन सांगत आहे. आणि मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे, ह्या महिन्यासाठी आशीर्वादाचं वचन आहे. हा पहिला दिवस आहे ह्या महिन्याचा आणि देवाने मला प्रेरणा दिलेली आहे की मंडळीला सांग, लोकांना सांग, विश्वासणाऱ्यांना सांग की तुम्ही ह्या महिन्यात हात राखून पेरणी करू नका. तुम्ही ह्या महिन्यात हात राखून कंजूशीनं तुमचं धार्मिक जीवन जगू नका, आत्मिक जीवन जगू नका. तुम्ही जे काही सेवेसाठी करायचं आहे, जे काही विश्वासणाऱ्याचं जीवन जगण्यासाठी करायचं आहे, जे काही धार्मिकतेचं जीवन जगण्यासाठी करायचं आहे, जे काही वचनाप्रमाणे आहे, जे काही पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाप्रमाणे आहे, ते करण्यास हायगय करू नका. आज देवाचं वचन आलेलं आहे, जर तुम्ही हात न राखता पेरणी केली, हे वचन प्रत्येकाला लागू आहे असं नाही. लहानातला लहान शिष्य ते मोठ्यातला मोठा सेवक, प्रत्येकासाठी हे वचन लागू आहे. मी पण त्यामध्ये आहे. जेव्हा हे वचन मला येतं ते प्रथम मला लागू होतं, मग ते इतरांना लागू होतं. आणि देवाचं वचन आलेलं आहे की हात राखून पेरणी करू नका, म्हणजे तुम्ही त्या कापणीचा अनुभव घ्याल, त्या आशीर्वादाचा अनुभव घ्याल. हालेलुया. काही वचन आपण संदर्भासाठी घेऊया. योहान सहावा अध्याय त्रेप त्रेपन्न ते अठ्ठावन्न वचन, सॉरी सॉरी प्रेषित पाचवा अध्याय पहिला एक ते पाच वचनामध्ये एक घटना आहे हनन्या आणि सफीराविषयी. त्यांनी काय केलं, तर तुम्ही हात राखून जर पेरणी केली तर काय होईल, ह्याचं उदाहरण जर पाहायचं असेल तर हनन्या सफीराचं उदाहरण पहा, प्रेषित पाचवा अध्याय एक ते पाच वचनामध्ये. त्यांनी त्या काळी जे काही देणं भाग होतं ते न देता त्यातून काही रक्कम राखून ठेवली स्वतःसाठी, आणि मग काय झालं, त्यांच्यावर शाप आले. हालेलुया. प्रियांनो, आपल्याला आशीर्वाद पाहिजे, शाप नको. <clears throat> पहिले शमूएल पंधरावा अध्याय आणि तिसरं नववं वचन, जर तुम्ही हात राखून पेरणी केली नाही, जर तुम्ही देवाच्या कार्यासाठी स्वतःला स्वतःला झोकून दिलं, कारण की प्रभुस्थानी जी शेवट सर्वात मोठी आज्ञा कुठली असा एका शिष्याने प्रभू ख्रिस्ताला प्रश्न विचारला, तेव्हा प्रभू ख्रिस्तानी सांगितलं की तू आपला देव परमेश्वर याचवर पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण अंतःकरणाने प्रीती कर. असं सांगितलं नाही. अर्धी प्रीती कर, अर्ध्या जीवाने प्रीती कर, अर्धवट कर असं नाही सांगितलं. तुमच्यासमोर तुमचा दोन ऑप्शन असतील तर तुम्ही पहिलं प्राधान्य देवाच्या गोष्टीसाठी दिलं पाहिजे, मग जगिक गोष्टीसाठी. हालेलुया. प्रियांनो, जर तुम्ही हात राखून पेरणी ह्या महिन्यात केली नाही आणि सढळ हाताने पेरणी केली तर ह्याच महिन्यात तुम्हाला सढळ हाताने कापणीचा अनुभव येईल, हे अभिवचन आहे. जर जर तुम्ही विश्वास ठेवले तर ह्या वचनाप्रमाणे ह्या महिन्यात तुमच्या जीवनात तुम्ही त्याचा अनुभव घ्याल. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे मी हे वचनाद्वारे तुमच्याशी बोलत आहे. प्रियांनो, काही वचनं आहेत. पहिले शमूएल पंधरा अध्याय आणि तीन ते नऊ वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की शमूएल संदेष्टाने शौलासाठी काही उत्तम वाटा राखून ठेवला होता. आणि जर तुम्ही काही गोष्टी राखून परमेश्वराच्या कामासाठी, परमेश्वराची सेवा करताना तुम्ही काही राखून न ठेवता सेवा कराल, जीवन जगाल, तर परमेश्वर देखील तुमच्यासाठी उत्तमातल्या उत्तम गोष्टी तो देईल तुम्हाला, तो राखून ठेवेल तुमच्यासाठी, तुम्हाला देण्यासाठी. जसं शमूएलाने शौलासाठी उत्तम गोष्टी राखून ठेवल्या होत्या आणि त्या गोष्टी त्यांनी शौलाला दिल्या. शौलाची ही गोष्ट शौलाने आज्ञाभंग करण्यापूर्वीची आहे, लक्षात ठेवा. नंतर त्यांनी आज्ञाभंग केला आणि परमेश्वराने त्याला सोडलं, ती गोष्ट वेगळी. पण सुरुवातीला शौल देवाला प्रीती करणार होता, देवाच्या आज्ञेप्रमाणे जगणार होता. तेव्हाची ही गोष्ट आहे की तेव्हा शमूएलाने परमेश्वराच्या आज्ञेनुसार शौलासाठी उत्तम वाटा राखून ठेवला होता आणि तो त्याला दिला. जेव्हा शौल परमेश्वराच्या आज्ञा पालन करणार होता तेव्हाची गोष्ट आहे. जर तुम्ही आज्ञा पालन करणार असाल, सरळ हाताने पेरणी करणारे असाल, आपलं सर्वस्व झोकून परमेश्वरावर प्रीती करणारे असाल, जे काही देवाने वचनाची जे काही बी तुम्हाला दिले पेरण्यासाठी ते तुम्ही पूर्ण जीवानिशी शक्तीनिशी आपल्या लोकांना सांगणारे असाल, त्यात कटछाट न करणारे असाल. काहीच देव सांगतो हे म्हण, पण त्यात कटछाट करतात का? कारण की कोणाला तर दुःख होईल, कुणी तर नाराज होईल, कुणी तर चर्च सोडून जाईल. नाही नाही नाही, त्याची काळजी तुम्ही करू शकत नाही. योनासारखं करू नका.
तार्शीसला जायच्या ऐवजी निनवेला जाल तर तुम्हाला माशाच्या पोटात जावं लागेल. मोठं वादळ तुमच्या जीवनात येईल. तीन दिवसाची सेवा सांगितली, एकच दिवस केली. नाही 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 हयगय करू नका सेवेमध्ये. विश्वासनाचं जीवन जगताना जे काय करायचं आहे ते पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण अंतकरणाने, जे काय पवित्र आत्माने प्रेरणा दिली ते पूर्ण पूर्ण सढळ हाताने पेरणी करा. सेवेसंबंधाने असू दे, विश्वासाचं जीवन जगण्या संबंधाने असू दे, वचनाचं पालन करण्यासंबंधाने असू दे, प्रत्येकासाठी हे वचन लागू आहे. जर तुम्ही ह्या महिन्यात सरळ हाताने पेरणी केली तर तुम्ही त्याच हाताने, ज्या हाताने पेरणी केली ना त्याच हाताने कापणी कराल आणि त्याच्या दस पटीनं, पन्नास पटीनं, शंभर पटीनं कापणी केल्याचा अनुभव तुम्हाला येईल. हालेलुया. परमेश्वर हा महिना तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मंडळीला, सर्वस्वाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरपूर कापणीचा जावो असं मी प्रार्थना करतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात प्रार्थना केली, ऐकवा मान्य कर पिता. आमेन.